अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघतोय आपल्या तुळशी मातेचं लग्न, तुळशी विवाह कधी आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, कधीपासून कधीपर्यंत आहे, हे सगळं बघतोय आपण आज. तर सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला. दिवाळी संपली की आपल्याला वेध लागतात ते तुळशी विवाह सोहळ्याचे. यावर्षी तुळशीचा विवाह, तुलसी विवाह कधी आहे ते आपण बघूया. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाहाची सुरुवात केली जाते. यावर्षी दोन नोव्हेंबर पासून ते पाच नोव्हेंबर पर्यंत तुळशी विवाह विवाह साजरा केला जाणार आहे. पौर्णिमेपर्यंत असतो, पाच दिवस चालतो. ज्यांना ज्या दिवशी जमत नाही ना, म्हणजे दोन नोव्हेंबर दिवशी नाही जमलं एकादशी दिवशीपासून, तर आपण ते पौर्णिमेपर्यंत करू शकतो. कारण आपण विवाह लावून देण्याचे आपल्याला त्याला महत्व आहे. दरवर्षी बघा काय होतं, दरवर्षी दिवाळी झाली की आपल्याला तुळशीच्या विवाहाची लगबग सुरू होते. घरात तुळस लावलेली असते, ज्या तुळशीला छान मंजूळ आलेले असतात ना, अशा तुळशीचा विवाह केला जसं असे म्हणतात की भगवान विष्णू आणि तुळशी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून विवाह करण्यात येतो. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि आपल्या घरात तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आणि कृपा आपल्या कुटुंबाला मिळते. आता पूजा विधी कशी करायची ते बघू आपण. आपल्या अंगणात किंवा बाल्कनीत जर तुळशीचं रोप असेल ना, तर त्याच्या भोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. त्याच्या अगोदर रांगोळी काढण्याच्या अगोदर काय करायचंय, तुळशीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. कुंडी असेल तर तिला छान रंग देऊन घ्यायचा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर तिची पूजा करायची. साज शृंगार तुळशीला चढवायचा आहे. फळे, फुले, हार, हळद कुंकू, धूप दीप, अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. आणि मग श्रीकृष्णाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती तिच्या समोर जेव्हा आपण चौरंग ठेवतो ना त्याच्यावरती मांडायची आहे. आता तुळशी मातेला बांगड्या, साडी, सौंदर्य प्रसाधने अर्पण करायचे आहे आणि मग आपल्याला पुढचे सगळं करायचं आहे. तर नंतर काय करायचं, नैवेद्य म्हणून फुले, मिठाई, ऊस, पाणी आणि पंचामृत असं अर्पणसाठी करण्यासाठी ठेवायचं आहे. आता धूप दीप म्हणजे सगळ्यात अगोदर आपण दिवा लावतो कुठलीही पूजेची सुरुवात करताना, तर दिवा लावून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला पुढच्या सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. भगवान शाळीग्रामला ना तांदूळ अर्पण केला जात नाही. म्हणजे बघा ना, आपण शाळीग्रामशी असतं तुळशीचं लग्न, पण आपल्याकडे जर शाळीग्रामची मूर्ती नसेल तर आपण कृष्णाची मूर्ती घेतो, विष्णू भगवान विष्णू म्हणून. तर या पूजेमध्ये आपण तांदूळ अर्पण करत नाही, तर यामध्ये तीळ किंवा पांढरे चंदन वापरायचे आहे. मंत्राचा जप करायचा आहे. तुळशी माता आणि भगवान शाळीग्राम यांना खऱ्या लग्नाप्रमाणे मंदिराभोवती सात फेरे घालायचे आहेत आणि लग्न पूर्ण झाल्यानंतर आरती करून मग प्रसाद वाटायचा आहे. आता याचं धार्मिक महत्व काय आहे? हिंदू धर्मात तुळशी विवाहाला अत्यंत महत्व आहे, कारण हा पवित्र आहे. अत्यंत तुळशी विवाह अत्यंत पवित्र असतो.
तुळशी माता आणि भगवान शाळीग्राम किंवा भगवान विष्णू यांचा विवाह भक्तिभावाने आणि विहित विधींचे पालन करून जर आपण केलो ना तर आपल्या मुलीला लग्नात आपण जसं कन्यादान करतो ना तेवढंच पुण्य आपल्याला मिळतं आणि आपल्या दुःख आयुष्यातली सगळी दुःख, त्रास, अडथळे दूर होतात. आणि जसं पण हा लक्ष्मीचा अवतार असतो तुळशी मातेचा, त्यामुळे आपल्याला अजूनच घरात सुख समृद्धी, सौभाग्य आणि वैवाहिक आनंद मिळतो. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर आपलं दारिद्र्य दूर होतं आणि जीवनात सुख समृद्धी वाढते असे मान्य मान्यता आहे किंवा मानले जाते. अखंड सौभाग्याचं वरदान हवं असेल तर तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला सोळा शृंगाराचा म्हणजे शृंगार चढवायचे आहेत. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीभोवती सात वेळा परिक्रमा करायच्या आहेत आणि तुळशी विवाहाला देवी तुळशीची आरती करणं शुभ आहे, आरती करायचीच आहे आपल्याला. आपण आपल्या घरात तुळशी विवाह केला ना तर नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि आपल्याला सकारात्मक आपल्या घरात असं पॉझिटिव्ह वातावरण राहतं. तुळशीच्या रोपाला नवीन वस्त्र घालता जर नसेल ना आलं तर फक्त तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे ठेवू शकता. ऊसाची आपल्याला मांडव तयार करायचा होतो, ऊसाचं हे रोप लावून म्हणजे ऊस लावून, आणि मग समोर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असते. गणपती बाप्पाच्या आरती म्हणून, तुळशी मातेच्या आरती म्हणून आपल्याला मंगलाष्टका सुद्धा म्हणायच्या आहेत. आपल्या चॅनलवरती मी लवकरच मंगलाष्टक सुद्धा अपलोड करणार आहे आणि तुळशी मातेच्या लग्नाची कथा काय आहे हेही मी अपलोड करणार आहे. सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे ह्या विवाहाला खूप महत्त्व आहे आणि आपल्याला पुण्य मिळणार आहे. म्हणून आपल्याला जर शास्त्रोक्त पद्धतीने नाही ना जमला विवाह करायला तर तुम्हाला जमेल तसा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुलसी विवाह करू शकता. शास्त्रोक्त पद्धतीने केल्यानंतर अजून बेटर होईल, म्हणजे अजून आपल्याला त्याचं फल मिळेल. पण नाहीच जमणार असेल, काही अडचणी असतील तर साध्या सोप्या पद्धतीने का असेना आपल्याला तुलसी विवाह संपन्न करायचा आहे. पूजा साहित्य पुन्हा एकदा सांगते. तुळशी वृंदावन कुंडी, शा म्हणजे कुंडीमध्ये तुळशी वृंदावनाची कुंडी, शाळीग्राम किंवा बाळकृष्ण, तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप, फुले, बेल, दुर्वा, तुळशीपत्रे. दुसरे म्हणजे आपण विकत आणायचे ती तुळशीपत्रे, आपल्याच तुळशीचं तोडायचं नाही त्या दिवशी. हळद, कुंकू, चंदन, फळे, गोडाचे नैवेद्य, साडी, चुडा, बांगड्या, सोने चांदीची तुळस म्हणजे तुम्ही जर घेऊ शकणार असेल तर, नाहीतर आपलीच तुळस चालते, नॉर्मल रेग्युलर असते ती. आणि लक्ष्मीनारायणाची मूर्ती, मंगलाष्टकचं पुस्तक, मंगलाष्टकचं पुस्तक असेल आणि म्हणता येत नसेल तर युट्यूबला लावून द्या. मी पण तसंच करते, युट्यूबला लावते. मी स्वतः पण आता करणार आहे यावर्षी.
आपला व्हिडिओ बनेल तो मंगलाष्टकचा, पण युट्यूबला लावून द्यायचा आणि आपण त्याच्यासोबत म्हणायचं. मंगलाष्टक पुस्तक असेल तरी सुद्धा आपण म्हणायचं, युट्यूबला लावून म्हणायचं, म्हणजे आपला प्रॉपर मंगलाष्टक म्हटलं जातं. आरती आणि मंगलाष्टक म्हणण्यासोबतच आपल्याला तुळशीचा स्तुती मंत्र म्हणायचा आहे. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पापम हर हरिप्रिय. तुलसी श्री महालक्ष्मीर विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देव मनप्रिया. लभसे लभते सुतरा भक्ती म्हणते विष्णुपदम लभेत तुलसी महा भूर महालक्ष्मी पद्मिनी श्री हरिप्रिया. हा मंत्र आहे. हा मंत्र पण आपल्या चॅनलवरती लवकरच येतोय. पण ह्या तुळशी विवाहासाठी आपल्याला हा मंत्र नक्की व्हिडिओ तरी युट्यूबवरती तरी ऐका किंवा तुम्ही स्वतः तरी म्हणा. कालच्या लाईव्हमध्ये सुद्धा आपल्याला मी सांगितलं की साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची. ही तर शास्त्रोक्त पद्धत झाली, म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टी अवेलेबल करायच्या घरात आणि मग करायच्या. पण जेव्हा आपण जॉबला वगैरे जातो किंवा आपल्याला वेगळ्या म्हणजे घरात लहान मुलं आहेत किंवा आजारी व्यक्ती आहेत, थोडे एजेड म्हणजे असे थोडे वृद्ध लोक आहेत आपल्या घरात म्हणजे मोठे, तर आपल्याला समजा नाही जमलं तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला साध्या सुध्या पद्धतीने करायचं आहे. म्हणजे तुम्ही फक्त घरातलं जे सामान आहे ते सगळं घेऊ शकता. घरात ओटीचं पीस असतंच, म्हणजे ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचं, त्याच्यावरती खोबरं नारळ नसेल तर खोबरं वगैरे ठेवायचं, खोबरं, हळकुंड, सुपारी, हे वेलची, लवंग हे सगळं ठेवून तुळशी मातेची ओटी भरायची. बांगड्या तर आपण आणूच शकतो, मग बांगड्यांची किंवा नवीन बांगड्या असतील तर त्या अर्पण करा तुळशी मातेला. शृंगाराच्या साहित्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू, बांगड्या, परत म्हणजे असं छोट्या छोट्या वस्तू तुम्ही आपल्या घरातल्या अवेलेबल करून तुळशीला वाहू शकता. तुमची आहे ना भक्तिभावाने केलेली पूजा फक्त आपली तुलसी माता बघणार आहे आणि भगवान श्री हरी विष्णू बघणार आहे. तुम्ही काय काय अर्पण करता, सोनं चांदी अर्पण करता का, हे ते अजिबात बघत नाही. आपली भक्तिभावाने केलेली पूजा फक्त त्यांना त्याच्यामध्ये ते खुश असतात, त्यांना तेच हवं असतं की आपले भक्त आपली भक्तिभावाने किती पूजा करतात, किती सेवा करतात, एवढंच त्यांना हवं असतं. म्हणून आपण काय करायचंय, शास्त्रोक्त आणि विधिवत जर आपल्याला पूजा नाही ना जमली तर काहीही न करण्यापेक्षा साधी सुधी का असेना पण आपल्याला तुलसी विवाह करायचा आहे. तर अशा प्रकारे विधिवत नाही जमलं तर साध्या सोप्या पद्धतीने दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर मध्ये आपल्याला तुळशीचा विवाह करायचा आहे, संपन्न करायचा आहे, साजरा करायचा आहे. ज्या दिवशी जमेल त्या दिवशी करा, पण नक्की करा, कारण आपल्याला त्याचं शुभ फल मिळणार आहे. घरात सगळ्यांना सुख समृद्धी मिळणार आहे, सगळ्यांना शुभ आशीर्वाद मिळणार आहेत. भगवान विष्णू आणि तुळशी मातेचे म्हणजे लक्ष्मी मातेचे आशीर्वाद आपल्याला कायम पाठीशी राहण्यासाठी आपल्याला तुलसी विवाह नक्की करायचा आहे. तुळशीची स्तुती, मंत्र, आरती आणि मंगलाष्टक नक्की आपल्या व्हिडिओवरती येतील, नक्की ऐका, आपल्या चॅनलवरती येतील, नक्की ऐका. आपला हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर नक्की करा, म्हणजे जे भक्त आहेत ना त्यांच्यापर्यंत ही माहिती मिळेल. ज्यांना नाही पूजा करायला मिळत तर ते साध्या सोप्या पद्धतीने का असेना ती पूजा करतील. म्हणून आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. चला थांबवते इकडे. जय तुलसी माता, जय भगवान श्री हरिविष्णू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Thank you. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.